कोपरगाव शहरातील सर्वात जुने जिजामाता उद्यान हे 20 वर्षांपासून बंद होते. शहरातील महिला भगिनी आणि बालकांसाठी रक्षाबंधनाची भेट म्हणून नगर परिषदेने काल त्या उद्यानाचं लोकार्पण केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन सफाई कामगार यांच्या पत्नी अलकाताई भाऊसाहेब राखपसरे यांच्या हस्ते करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सामाजिक समरसतेचा विचार अंमलात आणला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेविका श्रीमती भारती वायखिंडे होत्या. यानंतरही शहरामध्ये लोकसहभाग आणि नगर परिषद यांच्या सहकार्यातून अनेक उद्याने, रस्ते, चौक, ओपन स्पेस विकसित करणार आहोत. तसेच शहरातील रहदारीस होणारे अडथळे, छोटी मोठी अतिक्रमणे, घंटागाडीही पोचू शकत नाही अशी अतिक्रमणे काढावी लागणार आहेत. मोकाट जनावरांचाही बंदोबस्त करणं चालू आहे. यासाठी जनतेने सहकार्य करावे अशी सर्व सदस्यांनी जनरल बोर्ड सर्वसाधारण सभेमध्ये मागणी केली होती. कोणतेही राजकारण न करता शहर विकास हाच माझा एकमेव अजेंडा आहे असं विजय वहाडणे यांनी सांगितलं.
प्रमुख अधिकारी आणि नरेंद्र मोदी विचार मंचाचे सर्व कार्यकर्ते, आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये 8 दिवसामध्ये जिजामाता उद्यानाचं लोकार्पण आपण केलंच पाहिजे. शहरातील महिलांनी आणि लहान मुला मुलींनी जायचं कुठे? संदीपजी वरपेने या ठिकाणची खंत व्यक्त केली ती बरोबर आहे. ज्यावेळेस जनता, मतदार, लोक आपल्याला काम करण्याची संधी देतात तेव्हा ही मिळालेली संधी सेवेसाठी असून केवळ शहराचा विकास याच्यासाठीच आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं आहे. याचं भान काही लोकांनी ठेवलं नाही.
याप्रसंगी संदीप वरपे यांनी या अगोदर नगर परिषदेच्या माध्यमातून पूर्वी झालेल्या काही कामांबाबत आणि लाखो रुपयांच्या घोटाळ्याबद्दल संशय व्यक्त करून यावर सविस्तर बोलू असं सांगितलं.
म्हणजे 57 अधिक 17 75 लाख रुपये खर्च दिसतो का? आणि त्यातूनही विजयरावनी परत काही लोकांना विनंती करून नगरपालिकेच्या किरकोळ खर्चातून हे कामं केली. त्या बाकड्यांवर नावं दिसत आहेत कोणातर्फे दिलेली. आणि मग 75 लाखाचं मागच्या 10 वर्षामध्ये असं कोणतं काम या बागेत झालं याचा विचार त्या ठिकाणी इथं बसलेले अधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, मग ते कोणत्याही पक्षाचे असो, शेवटी आपण जनतेला जबाबदार. हे आत्मचिंतन आपण आत्ममंथन करणार आहे का? मी खरं तर आज येणारच नव्हतो, कारण माझा स्वभाव बोलल्याशिवाय मला राहत नाही. त्याकरता
जिल्हा बँकेच्या संचालिका चैतालीताई काळे यांनी लहान बालकांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद, समाधान सर्वात महत्त्वाचं आहे असं सांगितलं.
2-3 व्यक्ती येऊन गेले, प्रत्येकाने आपापले मनातील बात बोलून गेले. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी फक्त तिकडं बघायचंय मुलांकडं.
त्या मुलांसाठी हे सगळं चाललंय, बरोबर आहे? त्या मुलांसाठी मी इथं उभा बसली आहे, हे सगळे इथं बसले, तुम्ही सगळे इथं बसले आणि आपण सगळे इथं वेळ काढून आलोत. तर आपल्याला पुढची पिढी घडवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अशा ह्या चांगल्या कामांसाठी नक्कीच आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे आणि साथ देणार आहोत. आणि यापुढे जसं काका म्हणाले किंवा आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की जेवढी आम्ही मदत करू शकू नक्कीच आम्ही आशुतोष दादांच्या माध्यमातून, त्याचबरोबर कर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काय नगरपालिकेला मदत लागेल किंवा आपल्याला म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की कोणतीही चॅरिटी असू काही असू त्यासाठी नेहमीच आम्ही उभा आहोत आणि यापुढेही राहू.
नगरसेवक योगेश बागुल, सत्येन मुंदडा, सपना मोरे, सुभाष शिंदे, चेतन खुबाणी, मुख्याधिकारी शिल्पा दरेकर यांनीही जिजामाता उद्यानाच्या नव्यानं झालेल्या नूतनीकरणाबद्दल मनस्वी आनंद व्यक्त केलाय. याप्रसंगी उमा वहाडणे, विवेक सोनवणे, मंदार पहाडे, मेहमूद सय्यद, अतुल काले, प्रतिभा शिलेदार, वर्षा गंगुले, माधवी वाघचौरे, मोदी विचार मंचचे शहराध्यक्ष विनायक गायकवाड, सरचिटणीस चेतन खुबाणी, चिटणीस संजय कांबळे, किरण थोरात, प्रसिद्धी प्रमुख सुभाष शिंदे, सोमनाथ अहिरे, विश्वास गोरडे, रवींद्र बागरेचा, विनीत वाडेकर, संजय वायखिंडे, कालकुंद्री गौल, विजय भोईर, अनेक नागरिक, महिला आणि मुले मुली मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News reporter Yusuf Rangrez, S9 media, Kopargaon.